भर पावसात शूटिंग चालू आहे. गारटाई झाला गारटाई शाप. पावसाचे सीन घ्यायचे होते पण भरपूरच अपेक्षेच्या वरतीच पाऊस आहे.
Cut one more one more one more one more one more. बस रे बस.
बीटीएस घ्या.
चल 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 रोलिंग. बाटली बाजूला, बाटली बाजूला बाजूला म्हटली असं तू मध्ये का खात बसलाय? तू पण काय वेळ काढतोय? चला रोलिंग ऍक्शन. बरोबर ऍक्शन. अरे जवळ या रे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. आजपासून आपल्या गाण्याच्या शूटिंगला सुरुवात करायची आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्णपैकी बी टी एस वगैरे तुम्हाला दाखवेल. आत्ता सकाळी मुहूर्त करायचा आहे, देवाची पूजा वगैरे करायची आहे आणि नंतरला सुरुवात श्री गणेशा करायची आहे. इकडे हा बघताय मित्र आलेला आहे, आपले डी ओ पी आलेले आहेत. मागून इकडे बाबा येत आहेत, बाबांना बोलवले नारळ द्यायला इकडे. सो बाबांच्या घरी आपण शूटिंग करणार. तिथे कौलारू घर मस्त सीन आहे. आणि खरं तर राहुलची फॅमिली आणि राहुलनी बरीच अशी मदत केलेली आहे आणि लोकेशन वगैरे त्या सगळ्या त्यासाठी thank you. ओरीगाव खूप छान आहे आणि ह्या ओरीगावामध्ये निसर्गरम्य आहे आणि त्या ह्या गावामध्ये गाण्याचे शूट करायचं आहे. बरेच सीन आहेत, लवकरच आर्टिस्ट पण येतील. मुंबईवरनं संकेत आलेला आहे. कोकण टॉकीज लोगो आहे. पावसाच्या सरी आल्यात. <laughs> खडू नाही म्हणून जुगाड बघा कोलचा येताय.
पैशान करता माहिती तिथे.
अरे पण तो पुसलेला का तुम्ही?
कोणताही शुभकार्य करायचं असेल तर देवाला नारळ वाहूनच सुरुवात करतो. आता या शूटिंगचा एक मुहूर्त आम्ही करतो आहे आणि कोकण टॉकीज या यूट्यूब चॅनलवरती रिलीज होणार आहे लवकरच. आत्ताच शूटिंगला सुरुवात होते आज. आणि ह्या जे गाणं आहे नाद घुमला, हे गाणं अमोलदादांनी लिहिलेलं आहे आणि माझ्या आयुष्यातली पहिलं डिरेक्शन असेल की स्टोरी आणि स्क्रीन प्ले आणि डिरेक्शन पहिलं असेल माझ्या आयुष्यातलं. आणि सोबतीलाच डी ओ पीसुद्धा आहेत, जो सुबोध आहे, जो राजापूरचा आहे. आमच्या दोनही आजोबांनी तिथे मनसवलं आणि या पोरांना चांगलं यश होऊ दे, शूटिंगमध्ये काही अडअडचणी येऊ नको असे मनसवत होते आणि देवाशी गाऱ्हाणं घालत होते. आणि दोनही आजोबांचे हे प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद आयुष्यभर आमच्या पाठीशी उभं राहील.
चला, मुहूर्त झालेला आहे, आता शूटिंगला सुरुवात करायची आहे. एल सी, ड्रोन, कॅमेरा सगळ्यांची पूजा केलेली आहे. कुलदैवतेला हाक मारलेली आहे, गणपती बाप्पाला हाक मारलेली आहे, ग्रामदैवतेला हाक मारलेली आहे, सगळ्या देवांना हाक मारलेली आहे. आता कामाला सुरुवात. दंदनव टेंगे टेंगे वारा शाळेत चाललेत. लोकेशनसाठी हा घर आहे, खूप सुंदर आहे आणि जुना घर आहे. अशी घरं खूप आता कोकणामध्ये क्वचित आहे. आणि उद्या शूटिंग आहे म्हटलं ना, तर इथल्या आईने सारावून ठेवलं नाही सगळा.
इतकं असतं ना तर ते लाईट चांगली भेटली असती.
नाही असू दे ना, त्याने चल चल. बाबांच्या घरी आलंय. बाबांचं घर मस्त आहे. जुनं नाही, जुनं ते सोनं बाबा. हा बघायला पण नाही भेटत आजकाल. सकाळी उठायचं सीन आहे.
अशी अशी खाली देऊ की अशी देऊ? थोडी थोडी खाली घे.
सकाळी उठायचं सीन आहे.
काय ओके ना अशी? हम्म हम्म.
झोपलेला आहे इथं.
Rolling action. बरोबर. ते बाजूला का रे?
आमच्या जो शूटिंगचा झाला घोटाला, पाऊस बघ किती आला.
त्याचा जीव जात अजून.
जादू मला पावसाला नको. Silence action.
चला मंडळी, एक लोकेशनला शूट झालाय भात लावणीचा. अजून एक फिमेल आर्टिस्ट आहे आपल्याकडं, श्रेया. हा लाजू नको श्रेया. अच्छा, श्रेया रत्नागिरीची आहे. ओ पावसकर इकडे या की, पावसकर या की, असं या ना कॅमेरा समोर या की. पावसकर दोघी जणी आल्यात. श्रेया रोल करते आहे आज बायकोचं आणि मस्त ॲक्ट्रेस आहे. इंस्टाला बघा. मला सूट होते ना. चला चला सोनकेश, चला आता भात लावायला जायचं आहे. आता लोकेशन असं आहे की इथून इथे मोस्टली झाल्यात भात लावून. आता एक लोकेशन असं आहे की जायचं आहे डिंगणीला, डिंगणी आणि कोंडे गावात जायचं आहे. कोंडे गावामध्ये शूटिंग करायची आहे. साबणात पावसाला ठेवून यायचा तो नाही.
पावसाला काय पाऊस पाहिजे शेतीसाठी.
कॅमेरा दिसू. आता कोंडे गावात आलोय. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. चापनाचा गाव आहे कोंडे, देवळाची वाडी.
कमेंट
इथं लहान पोरांनी बघा खेकडी किरवी अशी बालडीत बांधून ठेवली. आम्ही पण असं लहानपणी असताना दोरीतनं अशी बांधून ठेवायची, मजा यायची. वा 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 वा, इथला निसर्ग बघा. आणि ही नदी,
बघ, ही याला शास्त्री नदी म्हणतात, जयगडची खाडी.
शास्त्री नदी. हा
हा हा डावकोल गाव,
टावकोल गाव समोर. सोय सोड थांब, हा पकड रे जरा, झूम करू दे.
तो धबधबा
भदभदबा, सॉरी धबधबा बघा. हा बघा एक नंबर आहे, कडक खतरनाक धबधबा आणि खतरनाक असं लोकेशन झालंय. तर इथे आम्ही आता ड्रोन उडवणार आहोत.
आणि कर्जवे गाव त्याच
वाव, कर्जुगे, कर्जुगे गाव आहे बघ इकडे आहे.
इकडे कर्जवे गाव.
आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये आता आलेलो आहोत. अरे रत्नागिरीमध्ये असे असे सीन आहेत ना, एक नंबर, स्वर्ग आहे स्वर्ग. रत्नागिरी जिल्हा म्हणजे आ भारीच.
ह्याला पहिला दाखव.
भाई फुल रिस्क घेतोय, पाऊस असताना ड्रोन उडवतोय फक्त माझ्यासाठी.
तो सरकला खाली.
सुपर सुबोध हे इन्स्टा पेजला तुम्ही नक्कीच फॉलो करा. काय ड्रोन शॉट घेतो आणि तुमच्या पण प्रोजेक्टला नक्की बोलवा आमच्या भावाला, कारण आपणच आपल्या माणसांना पुढे घेऊन जाऊ शकतो.
नक्की नक्कीच.
आणि सोबत तू चाल पुढं, तुला घड्या काय पुढं, भीती कशाची.
भीती कशाची? भीती सध्या पावसाचीच आहे, कारण विषय का तिकडे पाऊस गेला, पाऊस होप फॉर the best.
काय स्वर्ग वाटतं यार, एक नंबर काय सीन आहे.
तिकडे गेला पाऊस येता कामा नये आणि नाही येणार जर जागेत
हा यो बाबा, जरा चांगलं चित्र काढून आण. त्याचा कोसात जाय तिकडे वर जा, ते तो डोंगराचा शॉट घे.
कुठला तो ना
तुझो आणणार कोण तिकडनं?
बघा मंडळी, गेलाय कुठे तो.
थोडा लांब जाणार नाही ते.
आईचा गो कसला गेलाय बघ.
बस
हा तो तो एक पॅन शॉट घे.
तोच पॅनल घेतो, खाली गाव बी दिसते.
हो बघा इथून किती लांब गेला.
मस्त, एक नंबर.
अरे दिसेना असा झाला रे, पाखरू उडतोय तसा वाटतंय.
राहुल कुठे गेला?
अरे असंच आमच्या घरात जाऊन ये तिकडनं.
वा वा, व्हिडिओ घे, शॉर्ट व्हिडिओ.
हे बाबा कुठं रे गेला?
बोलला फक्त रिटर्न बटन ऑन.
कुठं आहे? ए किधर से आ रहा है? हाय कुठं? ए ए चापनाथ कुठून येतोय?
अरे पुढे बोला बोला, पाऊस पाऊस.
आने दो आने दो साले को, किधर से आ रहा है? अरे येतोय कुठून?
रिक्स आहे एवढा लांब न्यायचा म्हणजे लाखातला ड्रोन आहे तो.
कुठे गेलाय? तिथेच खाली गेलाय ना?
कुठे कुठे आहे कुठे?
पुढून येशील तेवढं बरं होईल असं आहे.
बोलवलं ड्रोनला, आता कुठे येतो काय समजत नाही. बारक्या पण मोबाईल शूटिंग शूट करू काय
मी शोधतोय.
समोर आहे.
शोधतोय. रुपयाने शॉक झाले तिकडे बघून.
ते असे एक्स्ट्रा शॉट्स आलेत ना.
दिसत नाही आता कुठे आलाय तो.
हो आलो.
हा बाबा आला आला आला.
दिसला दिसला बघा,
हे थांब थांब, माझ्या टाकल्या दिसू दे.
याला घासूनच व्हिडिओ करतोय.
आता खलाटीत आलोय, बघायचं आहे शॉर्ट्स निघतायत काय. पाऊस पण भरपूर आहे, सगळी परीक्षा आहे.
बघू आता काय होईल, शॉर्ट होईल शंभर टक्के शॉर्ट होईल.
बाप्पा परीक्षा घेतोय, पण मस्त सीन आहे इथला. भात लावणी करताना मस्त वाटेला.
नाही वेदर असं आहे ना की आपण मिस नाही करू शकत.
हा, आणि हा अँगल नाही मिस करू शकत. हा बघ, पॅन शॉट घेतला ना इथून.
जर काय कॅमेरे बिमेरे बाद गेले निखिल नवीन घेऊन दिल तर काय पण
कॅमेरे लाखाचे आहेत, लाखा लाखाचे, तीन चार लाखाचे नुसते कॅमेरे आहेत. वाट लागणार जर गेला तर. पण ही सगळे आपल्या रिक्सवर होते. चला इकडे भात लावतात ते बघूया जरा. परवा आम्ही खेकडी पकडायला आलेलो ना, इकडेच आलेलो. इकडे आव्हान काढतायत ग.
उभा उभा कर कर निखिल कर खेळ घे
खेळ खेळ खेळ.
ए निखिल जरा ऍक्टिंग कर, ऍक्टिंग मार. अरे हे लोक पाठी दिसणार आता. राऊंड मार, राऊंड मार, राऊंड मार, राऊंड मार, राऊंड मार. इकडे मला इकडे कॅमेरावर कुठे आहे निखिल, कुठे आहे निखिल, कुठे आहे? Rolling action. बारा बांधाकडे बघ, ये भानावर ये. छत्री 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 ये बस. ए जवळ या, जवळ या. छत्री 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 तुझ्यावर घेऊ नको, याच्यावर घे.
नाही नाही ए हा खतला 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 ना.
चला ए रोलिंग, थोडे माझ्या जवळ या.
अरे देवा.
अरे मरताव काय करताव काय, असा पुढे घे, पुढे पुढे रे निखिल पुढे. हा बस बस, करा मजा का. Rolling action. Camera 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 camera. ए थोडे जवळ या रे. ऍक्शन.
हे मॅम जवळ येणार रे. अरे
तो गावट गारटाई झाला, गारटाई शाप बेकार गारटल्या या.
अच्छा, थंडी वाजायला लागली.
कारण पावसाचे सीन घ्यायचे होते, पण भरपूरच अपेक्षेच्या वरतीच पाऊस आहे, भरपूरच.
बाहेर.
मोस्टली झालेच सीन, पण त्या द्यावा. ड्रोन बघा, ड्रोन कशात ठेवलेला आहे, बरणीत
पावसामुळे
पावसामुळं.
वाजणार नाही जात.
हे राहुल बाजू
ए ह्याच्या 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 डोक्यावर छत्री टाक.
बस ये, बस खाली बस. अरे पाऊस आडवा म्हणजे इकडे उभे राहा, वाऱ्या दिशा ह्या दिशेने आहे, छत्री डोक्यावर नकोय.
हा व्हेरी गुड. ही बघ, तो नाव देणार
इकडे या, बस रे बाबा बस खाली बस, तुला सारा करतोय
छत्री डोक्यावर नको.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे हा आला ना बारक्या
मी.
तो नाव देणार नाही.
ते कॅमेरा भिजला ना तर माझे लागते.
ना मोठा डोक्यावर दिसलं पाहिजे.
चला चला चला, जरा बाटली साईडला घे. सांगेन त्या बाटली साईडला घे, पहिले बाटली साईडला घे. सांगेन सांगेन तर मी ऍक्शन बदलतो. Rolling action.
Action.
साईडला, अरे बाटली साईडला घे, थांब आता. रोलिंग, नवरा सावध राहा, ऍक्शन.
नवरा होता.
अरे.
थांब, एक सेल्फी काढूया.
नऊ वाजलेत रात्रीचे आणि गाराटलो शाप. आज जाम हालत झाली शूटिंग करताना.
अरे पाणी नाही.
आता संध्याकाळी रात्री पण शूट करायचा असा विचार आहे, पण बघूया. अजून खालीवर आहे, जेवायला बसलोय.
मला दाखव.
हां तुला दाखवतो बाबा, तू मेन आहेस. रुपया बाय या कवाट खायला,
स्पेशल माझा कवाट.
तुझा कवाट.
जाऊ दे रे.
गाणं जरी पाच मिनिटाचं असलं ना तरी खूप मेहनत असते. म्हणजे एक एक मिनिटासाठी एक एक दिवससुद्धा जातो किंवा वीस वीस सेकंदासाठी दोन दोन ताससुद्धा जातात. कारण प्रॉपर शॉट घेणं, वेगवेगळ्या अँगलने घेणं, म्हणजे क्लोज घेणं, मास्टर लावणं, बऱ्याच अशा गोष्टी आहेत. खूप मेहनत आहे. प्लस एडिटिंगला मेहनत आहे. आणि आज खूप भरपूर पाऊस होता, त्यामुळं खूपच.
ते काय येतो आहे.